Hello friends, <clears throat> good afternoon. आजचा हा जो व्हिडिओ आहे हा <clears throat> important आहे त्या शेतकऱ्यांसाठी ज्यांचा ट्रॅक्टर शेतामध्ये उभा असते. ठीक आहे. <clears throat> हे जे पाईप आहे दिसत असेल तुम्हाला, त्या पाईपामध्ये मी सांगू शकत नाही 40-50 कमीत कमी उंदरं असेल, जे स्प्रिंकलचे पाईप ठेवले आहे माझे. आणि <coughs> शेडमध्ये ट्रॅक्टर आहे. ठीक आहे. मी याला कव्हरनी पण झाकून ठेवू शकत होतो, बांधून पण ठेवू शकलो असतो, काही करू शकलो असतो. पण जर तुमचा ट्रॅक्टर शेतामध्ये आहे, ठीक आहे, तर त्याला कोणत्याही प्रकारे कव्हर करून किंवा बांधून प्लीज ठेवू नका. कारण की मी पर्सनली सांगत आहे, तुम्ही जर तुमचा ट्रॅक्टर झाकून ठेवाल की कपड्यांनी बांधून ठेवाल की ताडपत्र्यांनी, तर त्याच्यामध्ये उंदरं जास्त जोर करते खुल्या ट्रॅक्टरपेक्षा. ठीक आहे. आणि <clears throat> प्रयत्न करा की <clears throat> आपला क्लच जो आहे तो लॉक करून ठेवा, त्याच्यामुळे क्लच प्लेटा चिपकेल नाही. आणि कमीत कमी 10 दिवसातून एकदा तरी 5 मिनटासाठी आपला ट्रॅक्टर सुरू करा. मिनिमम 5 मिनटं तरी तो ट्रॅक्टर सुरू करा. ठीक आहे. नाही चालवणं शक्य होत असेल तर एक चक्कर मारून आणा, पण कमीत कमी करा. तर <clears throat> असेच तुमच्या समोरचा एक मी व्हिडिओ बनवील. ठीक आहे. आता <clears throat> मी बघत आहे खूप सारे ट्रॅक्टर इंडस्ट्रीचे, म्हणजे ट्रॅक्टरबद्दल शेतकऱ्यांना माहिती देते की हा ट्रॅक्टर घ्या तुम्ही, तो ट्रॅक्टर घ्या. ठीक आहे. इतके खोटे बोलते, खोटं नाही सांगत मी तुम्हाला. ठीक आहे. हे यांच्या स्वतःजवळ स्वतःचा एक ट्रॅक्टर नाही राहत, त्यांना स्वतःचे ट्रॅक्टरसुद्धा चालवता येत नाही. ठीक आहे. त्या गाडीबद्दल एक फक्त एक ते आपलं मॅन्युअल घेते, मॅन्युअल वाचते आणि बस तुम्हाला रिपीट करते. तर मी तुम्हाला हमेशा सजेस्ट करील की तुम्ही अशा फार्मर्सचे रिव्ह्यू घ्या जो स्वतः त्यांनी गाडी घेतली आहे, त्याच्या स्वतःच्या शेतात आहे आणि <clears throat> तो तुम्हाला खरं सांगेल. तर जे लोक लाखांनी न मिलियननी सबस्क्रायबर आहे, हे सब पेड प्रमोशन असतात, काही नाही. तुम्हाला सिरियसली सांगत आहे, काही नाही, यांना पैसे भेटते म्हणून हे सांगते. आणि बस एक मॅन्युअल ओपन करते, पटर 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 पटर, ओके ओके ओके, असं आहे तसं आहे तसं आहे. ठीक आहे. मी हे नाही म्हणत तुम्हाला की <clears throat> Mahindra घ्या की स्वराज घ्या की जॉन डिअर घ्या, मेसी घ्या, <clears throat> कोणताही ट्रॅक्टर घ्या, पण स्वतःच्या डोक्याने घ्या, स्वतःच्या मताने घ्या. ठीक आहे. कोणताही ट्रॅक्टर घेताना सगळ्यात पहिले <clears throat> सगळ्यात पहिले हे बघा की तो तुम्हाला सुटेबल आहे का. ठीक आहे. मी कोणताही ट्रॅक्टर घेताना मी जे मी पर्सनली बघतो, ठीक आहे, ठीक आहे, मी ब्रँडकडे नाही बघत. मी पहिली गोष्ट बघतो रिलेशन, त्याच्यानंतर सेकंड गोष्ट माझ्या याच्यामध्ये येते सर्व्हिस, त्याच्यानंतर येते स्पेअर पार्ट, त्याच्यानंतर येते <clears throat> warranty, त्याच्यानंतर येते कन्व्हिनियन्स आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट, हे गाडी आज मी इथून घेतली तर हे डीलरशिप इथून किती दिवस राहील, राहील का नाही राहील, मला सर्व्हिस भेटेल का नाही, जर हे सोडून गेली तर माझ्या गाडीला सर्व्हिस कोण देईल, माझे पार्ट्स कुठून भेटेल. तर एका स्ट्रॉंग तुमच्या गावामध्ये ज्याची खरंच स्ट्रॉंग डीलरशिप आहे, ठीक आहे, आणि त्याच्याकडे सगळ्या गोष्टी आहे, तेच गाडी घ्या. कोणताही ब्रँड असो, कोणताही, मी हे नाही म्हणत आहे. तुमच्या एरियामध्ये जिथे स्ट्रॉंग डीलरशिप आहे तेच गाडी घ्या. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मी एक समोरचा व्हिडिओ सांगेल का मी महिंद्रा ट्रॅक्टरसोबत का जुळलो आहे 6 वर्षापासून, त्याच्या रिगार्डिंग मी तुम्हाला नक्की सांगेन. चला, thank you.